भरपूर व्हिडिओज बघून सुद्धा तुम्हाला उकडीचे मोदक जमत नसतील, मोदकाचा आकार देताना पारी तुटत असेल आणि त्यामुळे तुम्हाला उकडीचे मोदक बनवणं अवघड वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी पण खूप सारे व्हिडिओ बघून गेले 2-3 वर्ष उकडीचे मोदक घरी बनवण्याचा प्रयत्न करत होते, पण जमत नव्हते. शेवटी करत करत स्वतःच्याच अनुभवातून मी शिकत गेले आणि फायनली मला काही ट्रिक मिळाल्या आहेत. अगदी छोट्या छोट्या गोष्टी मी शेअर करणार आहे, ज्यामुळे तुम्हाला हे उकडीचे मोदक बनवणं अगदी सोपं वाटेल. मोठमोठ्या चॅनल्सवरती सुद्धा या ट्रिक्स तुम्हाला सांगितल्या जात नाहीत. आणि तुम्ही इथे बघू शकता, जी टिपिकल रेसिपी आपल्याला दिसते भरपूर व्हिडिओजमध्ये, तर त्या पद्धतीने मी ह्या उकडीचा मोदक करण्याचा प्रयत्न करत आहे, पण आकार देताना ती पारी तुटत आहे. तर हे फिक्स मी कसं केलं आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मोदक करण्यासाठी सगळ्यात आधी आपण सारण करून घेऊयात. त्यासाठी आपल्याला ओलं खोबरं लागणार आहे आणि त्याच्या अर्ध्यापेक्षा जास्त गूळ लागणार आहे. चिमूटभर मीठ, तूप आणि तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स तुम्ही घेऊ शकता आणि सोबतच वेलची पूड घेतलेली आहे. तर आता आपण सारण करून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये सगळ्यात आधी मी तूप घातलेलं आहे. चमचाभर तुपामध्ये आपल्याला आवडीचे ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनिटं परतल्यानंतर आणि ते थोडेसं खमंग झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ओलं खोबरं परतून घ्यायचं आहे. आता ओलं खोबरं सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिटंच परतून घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त परतलं तर ते सुकं पडायला लागतं. त्यानंतर मी यामध्ये जेवढं खोबरं आहे त्याच्या अर्ध्याच्या थोडंसं वर गूळ पावडर घेतलेली आहे. तुम्ही गूळ खिसून सुद्धा घेऊ शकता आणि तसं केलं असता तो विरघळेपर्यंत हे परतून घेऊन त्यानंतर आता आपल्याला यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. सोबतच आपल्याला चिमूटभर त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की सारणाची चव एकसारखी होऊन येते. तर 2 ते 3 मिनिटं परतल्यानंतर हे सारण अगदी ओलसर झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि आता हे आपल्याला सारण साईडला ठेवून आपण पारी बनवायला सुरू करूयात. तर त्यासाठी आपल्याला तूप लागणार आहे, मीठ लागणार आहे, सोबत थोडंसं दूध, पाणी आणि तांदळाचं पीठ. जनरली आपल्याला सांगतात की जेवढं पाणी घेतलेलं आहे तेवढंच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, पण तसं न करता मी इथे एक ट्रिक वापरलेली आहे. ते म्हणजे मी 1 वाटी तांदळाच्या पिठाला 1.25 वाटी पाणी ठेवलेलं आहे उकळायला. ते कशासाठी? कारण प्रत्येक तांदळाची पाणी शोषून घेण्याची कॅपॅसिटी ही वेगळी असते. आता या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप आणि मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 2 ते 3 चमचे दूध घालून घ्यायचं आहे.
आता सोबतच आपण लगेचच यामध्ये तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत आणि ते ढवळायचं आहे आपल्याला. एकसारखं करून घेतल्यानंतर आपल्याला साधारण चांगली वाफ येईल इतपत याला शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटात तुम्हाला समजेल की वाफ यायला चालू झालेली आहे. तर त्यासाठी आपण हे पहिला झाकून ठेवणार आहे. आता उघडून बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की जोरदार याला वाफ आलेली आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते आणि थोडंसं वर खाली करून पुन्हा एकदा आपल्याला 5 ते 4 मिनिटांसाठी हे झाकून ठेवायचं आहे. तर त्यामुळे काय होईल की पीठ थोडंसं आतल्यात शिजलं जाईल. आता त्यानंतर मी हे पीठ एका परातीमध्ये काढून घेणार आहे आणि गरम असतानाच मळायला चालू करणार आहे. तर नॉर्मली आपल्याला जेवढं पाण्याचं प्रमाण सांगितलं जातं त्यामध्ये हे पीठ मऊसूद असं मळलं जात नाही. त्यामुळे मी काय केलेलं आहे, कारण माझा तांदूळ हा साधा वापरलेला होता मी, त्यामुळे मी पाणी पण चढतं ठेवलं. तुम्ही तुमच्या तांदळाचा अंदाज घ्या, तुम्ही कोणतं पीठ वापरत आहात ते बघून त्यानुसार पाण्याचा वापर करा. खूप जास्त पातळ करायचं नाही आहे आपल्याला, पण एक पॉईंट असा आहे की आपल्याला हे पीठ खूप जास्त घट्ट पण नसलं पाहिजे. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर आपण चपाती बनवताना जशा पद्धतीचं पीठ मळतो, म्हणजे आपली चपाती सरकते लाटताना, त्या पद्धतीचं पीठ आपल्याला हे पाहिजे. हे पीठ चिकट असलं पाहिजे, तर त्यासाठी तांदूळ त्या पद्धतीचाच वापरा. काही जण आंबेमोहर वापरतात, त्यामुळे त्याला एक सुगंध येतो, तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. फक्त त्यासाठी पाण्याचं प्रमाण तुम्हाला बघून घ्यावं लागेल. आता मी साधारण मळून झाल्यानंतर पीठ हा पहिला गोळा बनवून घेतला होता. जी क्लिप मी सुरुवातीला टाकली होती तो हा गोळा आहे. तुम्ही बघितलं होतं की परातीला माझं पीठ चिकटलं नव्हतं, म्हणजे ते चांगलं मळलं गेलं होतं. पण प्रॉब्लेम असा होता की त्यामध्ये थोडंसं पाणी अजून बसत होतं, पण मी ते घातलं नाही. त्यामुळे काय झालं की या मोदकाला आकार देताना त्याची पारी चिरायला लागली. आता हा प्रॉब्लेम जेव्हा माझ्या लक्षात आला त्यानंतर मला समजले की आपलं पीठ हे छानपैकी मऊ झालं पाहिजे तरच तो आकार येतो. काय होतं ना की बऱ्याचशा व्हिडिओमध्ये ही गोष्ट आपल्याला सांगितलीच जात नाही. मी सुद्धा ही सेम चूक खूप वेळा रिपीट केली आहे. त्यामुळे काय व्हायचं की माझी पारी कायम जाड राहायची. प्लस त्यामध्ये जेव्हा जेव्हा मी आकार द्यायला जायचे त्यावेळेस ती पारी चिरायची किंवा जेव्हा आपण मोदक उकडायला ठेवायचो तो मोदक चिरलेला असायचा. तर हे सगळं होत होतं ते पीठ व्यवस्थित न मळलं गेल्यामुळे होत होतं, हे माझ्या लक्षात आलं.
आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मी काय केलं, पुढचे मोदक बनवून घेण्याआधी जे पीठ होतं ते ओल्या कपड्याने 4 ते 5 मिनटं झाकून ठेवलं. त्यामुळे काय होतं की त्याला अजून कितपत मऊ करायचं आहे त्याचा आपल्याला अंदाज येतो. मी ते काय केलं, पुन्हा एकदा थोडं थोडं पाणी मिक्स करत पोळपाटावर ते पीठ चांगलं मळून घेतलं. तर इथे चांगलं मळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की आता माझी पारी अगदी छानपणे सरकते पोळपाटावर आणि त्यामुळे काय होतंय की मला पाहिजे तेवढी पातळ पारी मी बनवू शकते. आता अजून एक शेवटची टीप म्हणजे आपल्याला लाटत असताना पोळपाटाला आणि लाटण्याला चांगलं तूप लावून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की पारी आपल्याला पाहिजे तेवढी पातळ लाटता येते आणि ती चिकटत नाही. त्यासोबत आकार देत असताना आपल्याला हाताला बऱ्यापैकी तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून तो मोदक हातावरती आपल्याला फिरवता येतो. तर आपल्या पारीनुसार त्यामध्ये आता आपण सारण भरून घेणार आहे आणि एका दिशेला कळ्या फिरवत आपल्याला त्या मोदकाला आकार देऊन घ्यायचा आहे. उकडीचे मोदक म्हणजे थोडं कौशल्याचं काम आहे, पण थोड्या प्रॅक्टिसने आपण सगळेच ते सहजरित्या करू शकतो. आता हे चांगलं पीठ मळलं गेल्यामुळे तुम्ही बघू शकता की मोदक हा आकाराला चांगला झाला आहे आणि सोबतच आकार देताना तो बिलकुल चिरलेला नाही. आणि यानंतरचे मोदक तर मी यापेक्षाही पातळ पारी करून ते केले होते, त्याचं शूटिंग मी केलं नाही. आकार देऊन झाल्यानंतर आपल्याला भिजवलेलं केसर याला गार्निश करण्यासाठी तुम्ही लावू शकता, ते ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप केलं तरी चालेल. तर यानंतर आता आपल्याला हे उकळून घेण्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवायचं आहे आणि त्याला उकळी आल्यानंतर चाळणीला थोडंसं तूप लावून त्यामध्ये हे मोदक ठेवून 10 ते 15 मिनिटं आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. हे मोदक उकडल्यावरती थोडेसे फुगतात, तर त्यामुळे तुम्ही व्यवस्थित त्यामध्ये अंतर ठेवा, नाहीतर ते चिकटतील एकमेकाला. आणि एकदा झाकण काढलं की ते उघडेच ठेवा. तर अशा पद्धतीने मला जमेल तेवढी मी तुम्हाला डिटेलमध्ये ही उकडीच्या मोदकाची रेसिपी आज सांगितली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की मला कळवा. तुम्हाला काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये विचारा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे सुद्धा मला कळवायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओसहित. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.